हिंदू नवीन वर्षाची सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि याच नववर्षाच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी आपल्याला अ, तयारी होताना असलेली पाहायला मिळत आहे. आणि सध्या मी आहे अंबरनाथमध्ये. अंबरनाथमध्ये देखील अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात अ, खरं तर याची तयारी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या आहे अंबरनाथमध्ये आणि अ, या ठिकाणी भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती यांच्या माध्यमातून दरवर्षी हिंदू नवीन वर्षाची शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात येते. याच शोभायात्रा संदर्भात आपण आज बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत सध्या आहेत अ, भारतीय हिंदू नववर्ष यात्राचे सेक्रेटरी प्रमोद नाटेकर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे आपल्या एबीसी न्यूजमध्ये. आणि एकंदरीत काय सांगाल, दरवर्षी देखील वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवत असतो हिंदू नववर्षाच्या स्वागत यात्रेसाठी. यंदा देखील आपण स्वागत यात्रेचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा असेल आणि तुमची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
भारतीय नववर्ष स्वागत यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होतेच आहे, तशीच ही अंबरनाथमध्ये सुद्धा मोठ्या जल्लोषात साजरी होते. आज अंबरनाथचं सुद्धा तेविसावं वर्ष आमचं चालू आहे आणि आमची संपूर्ण कमिटी या हा जो उत्सव आहे हा संपूर्ण कसा यशस्वी होईल यासाठी पूर्ण प्रयत्न करते आणि तशी तयारी सुद्धा आमची पूर्णपणे झालेली आहे. आजच तुम्ही बघाल तर आज दीपोत्सवाचा हा जो शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आपण दीपोत्सव आज साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवातच आजपासून सुरुवात झालेली आहे. उद्या सकाळी गजानन महाराज मंदिर आहे, त्या तिथून आमची बाईक रॅली सुरुवात होईल आणि त्यानंतर साडेसात वाजता हेरंब मंदिर जे आमचं अंबरनाथचं एक भूषण आहे तिथून जे सालाबादप्रमाणे जी आमची यात्रा सुरू होते ती यात्रा आमची सुरू होईल हेरंब मंदिरापासून प्रमुख यात्रा, आणि इतर काही उपयात्रा आहेत त्या उपयात्रा त्यामध्ये सामील होतील आणि त्यानंतर मग ती जी यात्रा आहे ती या शिवाजी चौकामार्गे हुतात्मा चौकामध्ये जाईल आणि हुतात्मा चौकामध्ये गेल्यानंतर सर्व यात्रांचं, सर्व मंडळांचं, संस्थांचं आध्यात्मिक केंद्र असतील या सगळ्यांचं त्या ठिकाणी तिथे स्वागत करण्यात येईल आणि पसायदान करून हा कार्यक्रम तिथे संपवण्यात येईल.
अ, सध्या माझ्यासोबत महिला देखील इथे उपस्थित आहे. महिलांशी देखील आपण बातचीत करणार आहोत, कारण की स्वागत यात्रा म्हटलं की बाईक रॅली ही आलीच आणि बाईक रॅलीमध्ये खरं तर अ, जो काही महिलांचा पोशाख असतो, जो काही महिलांचा पेहराव असतो, तो एक कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण असतं आणि आपण महिलांशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल, उद्या महिलांचा जसा समावेश असतो आणि बाईक रॅलीमध्ये महिला या खरं तर त्यांचं प्राधान्य तर असतंच, तर तुम्ही एबीसी न्यूजच्या माध्यमातून महिलांना काय आवाहन कराल उद्याच्या शोभायात्रेसाठी?
महिलांना हे आव्हान करू शकते की आपलं न- <clears throat> नवीन वर्ष सुरुवात होते. नवीन वर्षाच्या स्वागतार्थ आपण बाईक रॅली काढतोय, तर त्या बाईक रॅलीमध्ये सर्व भग माता भगिनींनी सहभागी होऊन बाईक रॅलीचा आनंद उत्सव साजरा करून आपण गुढीपाडवा साजरा करूया.
तर नक्कीच त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे अ, सगळ्यांनी अ, खरं तर या समितीला उद्या उदंड प्रतिसाद देऊयात आणि उद्याचं नवीन वर्षाचं स्वागत आपण जल्लोषात करूयात. तुर्तास इथेच थांबते. कॅमेरामॅन योगेश सासेसह मी सोनाली पालो, एबीसी न्यूज, Ambernath.